नमस्कार, हरे कृष्णा. तर यात तुम्ही काय पाहत आहात? तुम्ही विचार करत असाल हे तर काय आपलं रान उगवलेलं दिसतंय, gavat सगळीकडे, ह्यात काय पाहायचं आहे? हो, आपल्याला व्यवस्थित माहीत नसेल तर हे रान किंवा अव्यवस्थित gavat उगवले दिसतंय, बरोबर आहे, तेच दाखवायचं आहे तुम्हाला. पण मी सांगू इच्छितो की हे पूर्णपणे नियोजनबद्ध उगवलेलं gavat आहे. कसं हे आपोआप इकडे इकडे काही उगवून आलेलं नाही आहे. जमिनीमध्ये अनेक गवताच्या बिया पडलेल्या असतात तणांच्या, पण ज्या ज्या वर्षी जिथे जिथे जमिनीवर जशा जशा प्रकारचं gavat पाहिजे त्या प्रकारच्या बियाणांना प्रोत्साहित किंवा उत्तेजित केलं जातं आहे, त्या प्रकारच्या बियाणांना उत्तेजित केलं जातं आहे आणि त्या प्रकारचं gavat तिथे तिथे ते उगवतं आहे. मे बी तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल की gavat पण नियोजन उगवलं जातं. हो, निसर्गाचं नियोजन आहे. आपल्याला त्याची माहिती काढल्यावर कळतं की कसं प्रत्येक उगवणारं gavat पण एकदम परफेक्ट, योग्य ठिकाणी, योग्य वेळी, योग्य वर्षी, योग्य कारणांकरता, योग्य उद्देशाकरता उगवलेलं आहे.
असा विचार करू नका की हे gavat जे उगवलं आहे किंवा तण म्हणतो आपण मराठीत, ते आपोआप कशाही अव्यवस्थितपणे उगवलं आहे. नाही, त्या वर्षी पावसाची जमिनीची परिस्थिती पाहून जमिनीत असलेल्या वेगवेगळ्या तणांची जी बियाणं पडलेली असतात वर्षानुवर्ष, त्यातल्या एखाद्या प्रकारच्या तणाला त्या ठिकाणी आवश्यक, त्या ठिकाणच्या जमिनीला आवश्यक त्या प्रकारचं बियाणाला उत्तेजित, प्रेरित केलं जातं आहे की आता तू उग, आता तू उगव. आणि ह्या प्रकारे हे जे तण आहेत ते आपोआप कशी उगलेले नाही आहेत, ते प्रकृतीच्या भगवंतांच्या नियोजनानुसार, त्या वर्षीच्या परिस्थितीनुसार, जमिनीच्या परिस्थितीनुसार जी आवश्यक आहे जमिनीला त्या प्रकारचे तणांचे बियाणं त्या वर्षी उत्तेजित होतात. आणि हे खूप मोठं नियोजन आहे. हे आपल्याला कळेल तेव्हा आपण समजू की हे तण, मराठीत म्हण आहे तण घेई धन, तसं नाही आहे खरं, हे तण देई धन आहे. तर मी तुम्हाला एक थोडक्यात 3-4 प्रकारच्या तणांबद्दल सांगेन आता की कशा कशा स्थितीमध्ये तशा प्रकारची तणं उगवतात.
तुम्ही बघू शकताय मी हे उपटतोय. हे एका प्रकारचं gavat असतं की ज्याची मुळं छोटी असतात पण खूप असंख्य बारीक बारीक मुळं असतात आणि त्याच्या मुळाशी एक मातीचा गोळा त्यांनी पकडून ठेवलेला असतो. हे बघा, एक मातीचा गोळा मुळांनी पकडला आहे. ते हलवली माती पाडली की तुम्हाला मुळं दिसतील.
असा जो गवत असतंय, जेव्हा पाऊस खूप पडणार असतो किंवा पाऊस पडत असतोय आणि मातीला असं वाटत असतं की मी वाहून जाईन, या पाण्याच्या पुरात मी वाहून जाईन, तेव्हा अशा प्रकारचं गवत उगवतं आहे किंवा निसर्ग अशा प्रकारच्या गवताच्या बियांना उत्साहित करतो, प्रोत्साहित करतो की तुम्ही उगा आणि वाहणारं जे गवत आहे ते वाचवा. हे बघा, आता मी हलवतोय आणि आता बघा हे बारीक बारीक, खूप बारीक बारीक मुळं दिसत आहेत, ज्याने ते माती पकडून ठेवली असतात. आणि माती झटकली खाली सगळी, माती झटकल्यावर आपल्याला मुळं दिसतात. तेवढी मुळं असतात, त्याचं एक असं मोठं खोल जाणारं मूळ नसतं. हे खरं कधी कधी लोकं भाजीला वापरतात, पण आपण त्याला गवत, तण निरुपयोगी म्हणून पाहतो. पण जेव्हा जमीन खूप कडक झालेली असते आणि तिला असं मोकळं मोकळं व्हायचं असतंय, तेव्हा जमीन असं गवत उगवते ज्याची मुळं मोठी असतात आणि खोलपर्यंत जातात, जाड असतात. अर्थात त्याकरता अशी मोठी झाडं पाहिजेत असं नाही, कधी कधी अगदी छोटं वेलवर्गाची मुळं मात्र मोठी आणि खोलपर्यंत गेलेली असतात, जसं पुनर्नवा गवत आहे. जेव्हा जमिनीला मोकळं व्हायचं आहे, सुटं सुटं व्हायचं आहे, तेव्हा असं जाड आणि मोठ्या खोल मुळांवालं गवत उगवते जमीन, जे मुळं सडायला लागतात आणि जमीन भुसभुशीत बनते. हे आपण व्हिडिओत स्पष्ट दिसत नाही, पण हे असं गवत असतंय जे एकाच ठिकाणी इथं मूळ असतं आणि मग ते खूप पसरत जातं पटापट. जेव्हा भूमीला आपल्याला आच्छादन पाहिजे असते, लवकर पटापट झाकली जायला पाहिजे जेणेकरून तिचं बाष्पीभवन होऊ नये, अशा ठिकाणी हे गवत उगवतं आहे आणि ते पटपट पसरून जमिनीला आच्छादित करतं आहे. हे एका प्रकारचं गवत आहे, अगदी बारीक बारीक पानांवालं. अशी दुसऱ्याही प्रकारची असतात, म्हणजे मोठ्या पानांवाली, पण हे मला सापडलं, मी दाखवतोय. ह्या गवताचं तणांचं असं असतं की ती पानं येतात आणि पटपट गळतात आणि पटपट नवीन येतात आणि पटपट गळतात. जेव्हा जमिनीला सेंद्रिय पदार्थ पाहिजे असतात, स्वतःची उर्वरकता शक्ती, जमिनीची पत वाढवण्याकरता, तर हे असं गवत उगवतं आहे आणि अशा गवताला उगवलं जातं आहे निसर्गाने, ज्याची पानं सारखी सारखी पडून, इथे बघू शकता ही डावीकडे पानं पडून ती सडतायत.
तर आपण पाहिलं की कसं प्रत्येक प्रकारच्या तणाचा एक उद्देश असतो. निसर्ग किंवा भगवंत हे कसे परिपूर्ण आहेत, संपूर्ण आहेत. पुढे जायच्या आधी मी तुम्हाला एक छोटंसं अजून एक उदाहरण दाखवू इच्छितो, सांगू इच्छितो की कसं निसर्ग हा परिपूर्ण आहे. हा उदाहरण घेणार होतो आपण गांडुळाचं.
तर आपण पाहतो, मी एकदा पपईचं झाड लावत होतो आणि खड्डा खणताना तिकडनं गांडूळ बाहेर आलं मातीत बरोबर. तर ह्या गांडुळाविषयी थोडंसं आपल्याला वाटतं हा काहीतरी बारीकसा किडा आहे, तो काय करतो. यस, एक तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की गांडूळ हे शेतीकरता मित्र आहे, शेतकऱ्याकरता. ते जमिनीतले नैसर्गिक पदार्थ खातात सडणारी आणि मलमूत्रामार्गे मायक्रोन्यूट्रियन्स, सूक्ष्म तत्वे बाहेर सोडतात. पण त्यात विशेषतः अशी आहे की या गांडुळाला तसं म्हटलं तर मेंदू नसतंय, पण जिथे ज्या जमिनीत हे गांडूळ उपस्थित आहे त्या जमिनीत जे काही कमतरता आहे घटकद्रव्यांची जमीन पोषक बनवायला, तेच घटकद्रव्य गांडूळ आपल्या मलमूत्रातनं विसर्जित करते. या गांडूळाला मी उचललं आणि 100 मीटर लांब ठेवलं आणि लगेच काही तासातच गांडुळाच्या मलातल्या घटकद्रव्य बदलतात. जिथे त्याला ठेवलं असेल मी 100 मीटर लांब, त्या जमिनीत जे काही कमतरता आहे घटकद्रव्यांची, ते काय पोटॅशियम असो काय असो, ते गांडूळ मलमूत्रातनं विसर्जित करायला लागते. तर निसर्गाची एवढी परिपूर्ण प्रक्रिया उपलब्ध आहे, आपल्याला ती समजून तिच्याबरोबर सहकार्य करून चाललं पाहिजे.
मराठीत काही लोक म्हणतात तण घेई धन, पण खरं तर तण घेई धन नाही आहे, तण देई धन आहे. मुद्दामून माझ्या मागे मी असं gavat किंवा तणांचं बॅकग्राऊंड ठेवलं आहे. हे gavat आमच्या शेतातलं आहे, वाडीतलं आहे, पण मी काढणार नाही, म्हणजे मुद्दाहून काढणार नाही. मी गेल्या व्हिडिओत सांगितलं की तणांचे मुख्य 3-4 उपयोग, तसे असंख्य उपयोग आहेत पण मुख्य 3-4 उपयोग. पण सर्वात एक कॉमन उपयोग आहे प्रत्येक प्रकारचा तणचा, ते म्हणजे ते जमिनीला कव्हर झाकून ठेवतात. आपली भूमाता आहे ती कायम झाकलेलीच पाहिजे, ती कधी उघडी नाही पाहिजे, ती आपली माता आहे. आणि जेव्हा भूमाता झाकलेली असते तणांद्वारे किंवा कोणत्या इतर प्रकारे, तेव्हा तिच्या खाली भूमातेमध्ये असंख्य प्रकारचे, करोडो प्रकारचे जीव जीवाणू जगत असतात. आणि हे जीव जीवाणू आपल्या जमिनीला सुपीक उपजाऊ करत असतात. त्यामुळे जिथे गरज नाही आहे, अत्यावश्यक गरज नाही, म्हणजे आपल्या पाऊल वाटांमध्ये, चालायच्या वाटांमध्ये, तिथे सोडून कुठेच तण काढू नये. आणि कधी तण काढायचं असेलच तर म्हणजे जिथे गरज आहे तिथे काढावं आणि ते तण तिथेच तिथे जमिनीवर झाकून द्यावं. म्हणजे आपली जमीन झाकलेली राहते, त्यातले किडे जीवजंतू जिवंत राहतात. सो आपले तण काढायचे पैसे वाचतात, तण नाशकाचे पैसे वाचतात, खत आणि DSP आणि युरियाचे पैसे वाचतात, कारण का ते सगळं काम हे तणाच्या खाली जमिनीतले किडे माकोडे करत असतात. सो तण घेई धन ही म्हण चुकीची आहे. खरं तर तण धेई धन. फक्त आपल्याला त्याची युक्ती कळली पाहिजे, निसर्गाचे नियम कळले पाहिजेत आणि निसर्गाशी संघर्ष न करता निसर्गाशी सहकार्य करून कृषी करायला आपण शिकलो पाहिजे.